श्री स्वामी समर्थ. बाळा, असे काय आहे, अशी कोणती गोष्ट आहे जी तुझ्या प्रगतीत अडथळा निर्माण करत आहे? आणि हेच आम्ही तुला आज सांगणार आहोत. हा आमचा संदेश तुझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे हा संदेश पूर्ण ऐक. बाळा, तुमच्या आयुष्यात खूप साऱ्या चढउतारांचा तुम्ही सामना केलेला आहे. खूप साऱ्या अपमानांनाही तुम्हाला सामोरे जावे लागलेले आहे. तुम्हाला खूप हिनवले, खूप जणांनी तुमची चेष्टा केली, तुमच्यावर हसले. या सर्व अपमानांनी तुम्ही काही काळ खूप खचलेलाही, पण तुम्ही हार न मानता त्या अपमानांचा बदला बोलून न घेता काहीतरी मोठे बनवून दाखवण्याचा तुम्ही निर्णय घेतला आणि या निर्णयासाठी तुम्ही खूप साऱ्या योजना देखील आखल्या. बाळा, तुम्ही ज्या योजना आखलेल्या आहेत त्या योजनांवर तुम्ही नियमित काम करण्याचा प्रयत्न करता, दररोज मनाशी ठरवता, पण काही वेळाने तुमचे मन भरकटू लागते. तुमचे मन एका ठिकाणी एकाग्र होत नाही. त्यामुळे तुम्ही जी ठरवलेली योजना असते ती तशीच अर्धी राहून जाते. बाळा, तुमच्या प्रगतीत खूप मोठा अडथळा आहे आणि तो अडथळा म्हणजे तुमचा आळस. तुमचा आळस तुमच्यावर एवढा हावी झालेला आहे की तो तुम्हाला चांगले काही करूच देत नाही. आजचे काम नेहमी उद्यावर ढकलण्याचा प्रयत्न तुम्ही नेहमी करत असता. बाळा, असे करून कसे काय चालणार? तुम्हाला जर तुमचे ध्येय गाठायचे असेल तर तुम्हाला तुमच्या या आळसाला दूर काढून फेकलेच पाहिजे. हा आळस तुम्हाला एवढे घट्ट चिकटून बसलेला आहे की तो लगेचच एका दिवसात तुम्हाला सोडून जाणार नाही, तर त्याला रोज ठरवून प्रयत्नाने दूर केले पाहिजे. बाळा, आळस म्हणजे तुमची नकारात्मक शक्ती. ही नकारात्मक शक्ती तुम्हाला नेहमीच चांगले काम करण्यासाठी अडथळा निर्माण करत असते. तुम्हाला जर तुमच्या या नकारात्मक शक्तीवर विजय मिळवायचा असेल तर जाणून बुजून नेहमी सकारात्मक विचार करायला चालू केले पाहिजे. जेव्हा केव्हा तुमचे मन वाईट विचारांकडे, वेळ वाया घालवणाऱ्या विचारांकडे जर तुमचे मन भरकटू लागेल तेव्हा तुमच्या मनाला तुमच्या त्या विचारांना ओढून सकारात्मक विचारांकडे आणावे लागेल.
बाळा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कोणतीही चांगली सवय ही लगेचच लागत नसते. तिच्यासाठी खूप प्रयत्न सुरुवातीला करावे लागतात. पण जेव्हा का ही चांगली सवय लागते तेव्हा ती कायमचीच असते. चांगल्या सवयींनी नेहमी तुम्हाला फायदाच होत असतो. वाईट सवयी ह्या लवकर लागतात आणि जाताना खूप त्रास देखील करत असतात. वाईट सवयींनी नेहमी तुमचे नुकसानच होत असते. त्यामुळे सवयी लावून घेतानाच नेहमी चांगल्या सवयी लावून घ्या. ज्या गोष्टींमुळे तुमचे नुकसान होत आहे अशा गोष्टी सोडून देण्यातच खरा शहाणपणा असतो, हे लक्षात ठेवा. बाळा, तुझ्या या आईचे हे मोलाचे शब्द तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, कारण आम्ही तुमची आई आहोत. मग एका आईला तिच्या मुलाचे असे वाईट होताना कसे काय बघवेल? म्हणून आम्ही सांगितलेल्या गोष्टींचे नक्की पालन कर. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच प्रेम असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, वेळ ही खूप महत्त्वाची असते. तुम्ही जर आज वेळेची किंमत जाणाल तरच उद्या वेळ तुमची किंमत जाणेल. जो आज वेळेबरोबर चालतो उद्या वेळ त्याच्याबरोबर चालत असते. त्यामुळे तुम्ही तुमचा जो अनमोल वेळ आहे नेहमी वाया घालवत जो असता तो वाया घालवणे बंद करा. प्रत्येक कामाचे योग्य असे नियोजन आखा. त्याने तुमची खूपशी कामे ही पूर्ण देखील होतील आणि तुमचा खूपसा वेळही वाचतो. त्याचप्रमाणे तुमच्या स्वतःकडेही लक्ष देण्यासाठी तुम्हाला वेळ मिळेल. तुम्हाला जर 4 तास काम करायला लागत असेल तर ते काम 2 तास करा, पण असे काम करा की तुमचा पूर्ण वेळ, तुमचे पूर्ण लक्ष त्या कामावर तुम्ही दिले पाहिजे. मग बघा, तुमचे ते काम कमी वेळेत खूप प्रभावशाली बनते आणि तुमचा कितीतरी वेळ हा वाचतो. तुम्ही किती वेळ काम केला याला जास्त महत्त्व नसते, तर तुम्ही किती मनापासून आणि किती प्रामाणिकपणे काम केला याला जास्त महत्त्व असते, हे लक्षात ठेवा. बाळा, तुम्ही आजचे काम कधीच उद्यावर ढकलू नका. कितीही वेळ लागू दे, पण नेहमी आजचे काम हे आजच पूर्ण करत जा. ज्यावेळेस तुम्ही सवय ही स्वतःला लावून घ्याल तेव्हा रात्री झोपताना खूप शांत आणि समाधानाची झोप तुम्हाला लागेल.
दुसऱ्यांच्या आयुष्यात काय चाललेले आहे याकडे लक्ष न देता नेहमी तुमच्या स्वतःकडे, तुमच्या ध्येयाकडे लक्ष द्या. वेळ खूप महत्त्वाची असते. एक एक क्षणांनी वेळ पुढे सरकत आहे. वेळ कोणासाठीही थांबत नाही. तुमच्या हातून वाळूसारखी ही वेळ निसटून चाललेली आहे. तुमचे आयुष्यही त्या वेळेबरोबर एक एक क्षणाने कमी होत आहे. गेलेली वेळ ही पुन्हा येत नसते. त्यामुळे तुमच्या आयुष्यातील प्रत्येक क्षणांना योग्य त्या कर्मात लावा. वेळ वाया घालवू नका. जर का तुम्ही आज तुमची वेळ वाया घालवाल तर उद्या तुमचे आयुष्य वाया जायला वेळ लागत नाही. म्हणून वेळेचे महत्त्व जाणा. बाळा, तुम्ही जे ठरवलेले आहे त्यावर प्रामाणिकपणे काम करत राहा. फळाची अपेक्षा ठेवू नका. तुम्ही काम करायच्या आधीच जर फळाची अपेक्षा ठेवाल तर काम केव्हा करणार? त्यामुळे जेवढे तुमचे काम असेल, जसे तुमचे काम असेल तसेच फळही तुम्हाला मिळणारच. प्रत्येक कामाचे फळ हे ज्याचे त्याला मिळतच असते. त्यामुळे फक्त तुमच्या मेहनतीकडे लक्ष द्या. रात्रंदिवस मेहनत करा, मग बघा तुमच्या कामाचे फळही तुम्हाला तसेच जास्तच आणि मोठे खूप सुंदर मिळेल. जिथे प्रयत्न असते तिथे परमेश्वर असतात. त्यामुळे बाळा, तुझ्या प्रगतीत आडव्या येणाऱ्या या सर्व गोष्टींना तू व्यवस्थित सुधारण्याचा पूर्णपणे मनापासून प्रयत्न कर. मग बघ तुझ्या प्रगतीची गाडी कशी वेगाने पळते ते. तुझ्या सर्व इच्छा, तुझी सर्व स्वप्ने पूर्ण होतील आणि तुझे यशच त्या प्रत्येक लोकांना चांगलेच उत्तर देणार आहे. म्हणून बाळा, स्वतःवर विश्वास ठेव आणि खूप मेहनत कर. तुझा विजय निश्चितच आहे आणि तू घाबरू नकोस. आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहेत. त्यामुळे नेहमी प्रामाणिकपणे काम करत राहा. विजय तुझा होईल. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल.
त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, Swamisandesh सांगण्याचा एकच प्रामाणिक प्रयत्न आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.